नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. असा असा आपण आज पराठा पोह्यांचा पराठ्याची रेसिपी बनवणार आहे. यासाठी एक कप भर पोहे घेतलेली आहेत आणि ही पोहे जे आहेत ते आपण अशी चाळणीने चाळून घेणार आहेत. त्यात काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल म्हणून आपण अशी चाळणीने चाळून घेणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता त्यामध्ये थोडीशी अशी कचरा निघालेला आहे आणि तो आपण साईडला काढून एका साईडला काढून ठेवला आहे. आणि एका कापडावर आपण पोहे जी आहेत ती अशी स्वच्छ पुसून घेणार आहेत, कारण आपण याची पावडर बनवणार आहेत म्हणून आपण पोह्यांना जर काही घाण वगैरे असेल तर ती कापडाला लागेल म्हणून आपण अशा प्रकारे पुसून घ्यायची आहेत. पोहे अशी स्वच्छ पुसून घेतलेली आहेत. ही जी पोहे आहे ती आपण असे मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहेत. आपण याची पावडर बनवून घेणार आहे. अशी ही आपण पोह्याची पावडर तयार करून घेतली, ही अशी मी यामध्ये टाकून घेते. आणि बटाटे जे आहेत ती आपण अशी साळून घेतलेली आहेत, ते बटाटे आपण चिरून घेणार आहेत बारीक. तीन बटाटे आहे म्हणजे अडीचशे ग्रॅम हे बटाटे आहे. एक कप पोह्याला आपण अडीचशे ग्रॅम बटाट्यांचा वापर करणार आहे. ही अशी कट करून घ्यायची आहेत, अशी बारीक बारीक अशी कट करून घेणार आहेत. ही बटाट्याची काप जी केलेली आहेत ती आपण यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहेत. आपण बे बटाट्यांची पेस्ट करून घेणार आहेत, न पाणी घालताच वाटण करणार आहे. यामध्ये एक इंच आलं आणि दोन हिरवी मिरची यामध्ये दळून घ्यायची आहेत. अशा प्रकारे बटाट्याची पेस्ट जी आहे ती तयार झालेली आहे. आता ही जी पेस्ट आहे ही आपण हे दळलेल्या पोह्याच्या पिठामध्ये टाकणार आहे. आपल्याला यासाठी पाण्याचा गरज पडलेली नाही आहे. या पिठामध्ये आपण असं हे मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये काही मसाल्यांचा सुद्धा वापर करणार आहे.
जिरा अर्धा चमचा जिरा घालणार आहे, थोडीशी हळद घालणार आहे, अर्धा चमचा हळद घातली. ओवा जो आहे तो सुद्धा आपण यामध्ये घालायचा आहे, अर्धा चमचा ओवा यामध्ये घालणार आहे. स्मॅश करून, हातावर स्मॅश करून ओवा यामध्ये घालायचा आहे. चिली फ्लेक्स घालणार आहे. तुम्हाला जसं तिखट हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये तिखटा तिखटाचा वापर करू शकता. मुलांसाठी जर बनवत असाल तर कमी तिखट केलं तरी चालेल. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीरीचा सुद्धा यामध्ये आपण वापर करणार आहे. अशा प्रकारे हे सर्व तयार झालेले आहे आणि आता याचा आपण पीठ तयार करून घेणार आहे. छान हाताने मळून असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे पराठे जे आहे ते खूपच छान असे लागतात आणि हेल्दीसुद्धा असतात. अशा प्रकारे आपण हे जे पीठ आहे ते तयार केलेलं आहे. छान असं मळून घेणार आहे आणि हे जे पीठ आहे हे आपण दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे, कारण आपण जे पोहेचं पीठ दळलेलं आहे ते भिजण्यासाठी आपण याला थोडंसं रेस्ट होऊन द्यायचं आहे. थोडासा आपण तेलाचा किंवा तुपाचा हात लावू शकता यामध्ये. मी थोडंसं तूप टाकून तुपाचा हात लावायचा आहे आपण याला. असं थोडंसं तुपाचा हात लावायचा आहे, साजूक तुपाचा टाकलं आहे मी यावर. थोडंसं असं पीठ मळताना आपण लावून घेणार आहे. आपण दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. दहा मिनटानंतर आपण पराठे लाटून घेणार आहे. असा एक छोटा उंडा घेऊन आपण ही पराठे लाटून घेणार आहेत. थोडंसं असं मळून घेणार आहेत आणि मग लाटणार आहेत. यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ जे आहे ते लावणार आहे.
आणि तुम्ही बघू शकता की याला कडेने अशा चिरा जात आहेत, पण ते आता पोहे असल्यामुळं त्याच्या कडाने चिरा जातातच. छान अशी लाटून घेणार आहेत आपण. अशी ही मी कापून घेणार आहेत, सर्व कडाने असं काढून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण ही पराठे लाटून घेणार आहेत. त्याचे कडाने चिरा गेलेले आहेत, त्यामुळं ते पराठा जो आहे तो व्यवस्थित वाटत नाही, म्हणून मी असा कापून घेतला आहे. आणि आता आपण हा तव्यावर छान असा गरम करून घेणार आहे. तवा गरम झाला की त्यावर आपण तेल टाकणार आहे. थोडंसं तेल असं तव्यावर टाकून घेणार आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपण हा जो पराठा आहे तो भाजून घेणार आहे. अशा प्रकारे तव्यावर आपण पराठा टाकलेला आहे आणि तो छान असा दोन्ही साईडने छान भाजून घेणार आहे. एका साईडने भाजून झाल्यानंतर त्याला पलटी मारणार आहे आणि लालसर अशी फोड येईपर्यंत छान असा आपण हा पराठा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. वरनं तेल टाकलं आहे, तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आणि लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा झटपट असा तयार होणारा हा पोह्याच्या पराठ्याची आज रेसिपी आपण बनवलेली आहे. छान असं दाबून दाबून आपण चहूकडून छान असा भाजून घ्यायचा आहे. उलटणीच्या साहाय्याने प्रेस करून सर्व असा भाजून घ्यायचा आहे. आणि पुन्हा एकदा मी पलटी मारून घेतली आपण आणि छान असा आपला पराठा जो आहे तो असा भाजलेला आहे आणि कमी मीडियम फ्लेमवरच आपण हा भाजून घ्यायचा आहे. असा हा आपला प पोह्यांचा पराठा जो आहे तो तयार झालेला आहे. दोन ते तीन मिनटं छान असा भाजून भाजायला वेळ लागतो. आणि तुम्ही बघू शकता की किती छान असा हा पोह्यांचा पराठा आपला तयार झाला आहे. आणि दुसरासुद्धा मी अशाच प्रकारे तयार कर केलेला आहे आणि तव्यावर टाकलेला आहे आणि तो सुद्धा असाच भाजून घेणार आहे.
या पिठाचे दोन ते तीन असे पराठे तयार झाले आणि ती सर्व मी अशी करून घेतली आहेत आणि अशाच प्रकारे सर्व अशी भाजून घ्यायची आहेत. तिसरासुद्धा पराठा अशाच प्रकारे मी भाजून घेतला आहे, लाटून आणि भाजून घेतला आहे. बघू शकता अशा प्रकारे ही पराठ्याची रेसिपी आज आपण ट्राय केली आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठी आपण अशी झटपट ही रेसिपी बनवू शकतो आणि सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा पोहा बटाट्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपण पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.